महापालिका निवडणूक अवघ्या काही तासांवर येऊन ठेपले. बाहेरगावी राहणाऱ्या मतदारांना आणण्यासाठी उमेदवारांच्या काही कार्यकर्त्यांची स्वतंत्र यंत्रणा काम करीत आहे. ज्या प्रभागात चुरशीच्या लढती आहेत अशा ठिकाणी बाहेरगावच्या हुकुमी मतदारांवर विशेष प्रयत्न होताना दिसत आहेत. त्यांचा प्रवास, निवास, भोजनाच्या सोयीसाठी होणारा खर्चही मोठा आहे. सांगली महापालिकेसाठी गुरुवारी मतदान होणार आहे. वीस प्रभागात तीनशे एक्क्याऐंशी उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरी बहुतांश प्रभागात दुरंगी तर अनेक प्रभागात तिरंगी लढत होत आहे. पक्षाच्या पॅनेलनिहाय परगावच्या मतदारांवर लक्ष केंद्रित केले. महापालिका क्षेत्रातील मतदार असलेले मोठ्या संख्येने नागरिक नोकरी, व्यवसाय, शिक्षण अथवा इतर कारणांमुळे पुणे, मुंबई, कोल्हापूर, सातारा, सोलापूरसह अन्य शहरात वास्तव्यात आहेत. हे मतदार निवडणुकीच्या निकालात निर्णायक ठरू शकतात हे लक्षात घेऊन उमेदवारांनी त्यांच्यावर विशेष लक्ष केंद्रित केले. प्रवास, भाडे, निवासाची सोय, भोजन तसेच मतदानादिवशी शहरात थांबण्यासाठी स्पेशल गार्डन लॉजची व्यवस्था करण्यात आली. या सर्व व्यवस्थेसाठी उमेदवारांकडून स्वतंत्र कार्यकर्त्याची नेमणूक करण्यात आली. हा कार्यकर्ता बाहेरून येणाऱ्या मतदारांची माहिती संकलित करणे, त्यांना मोबाईलवरून संपर्क साधणे, त्यांच्या ये जा वेळापत्रकाचे नियोजन करणे, वाहनांची व्यवस्था, मुक्कामाचे ठिकाण आणि मतदानानंतर परतफेरीचे नियोजन करीत आहे.